एच बी Samsung, सॅमसंग Lenovo, MSI, एम सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स मध्ये उपलब्ध शिवाय ब्रँडेड एक्सेसरीज प्रिंटर बायोमेट्रिक सीसीटीव्ही ब्रँडेड डेस्कटॉप असेंबल गेमिंग डेस्कटॉप उपलब्ध लॅपटॉप डेस्कटॉप प्रिंटर साठी फायनान्स उपलब्ध तेव्हा आजच भेटा पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्स टॉवर रोड मोबाईल अकरा तारखेला सांगलीत दुष्काळग्रस्तांचा आक्रोश मोर्चा काढणार आमदार विश्वजित कदम सांगली जिल्ह्यात दुष्काळ परिस्थिती दिवसेंदिवस अधिक तीव्र होत आहे शासनाला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण नाही पलोस तालुक्यात आरफण योजना व कृष्णाकलव्यात पाणी सोडले नसल्याने पिण्याच्या पाण्याची टंचाई व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची टंचाई प्रकर्षाने जाणवू लागले आहे परिणामी पिके वाळून निघाले आहेत शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान होत आहे वारंवार मागणी करूनही विविध पाणी योजनांना पाणी सोडले जात नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी दिला आहे जिल्ह्यातील पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर अकरा मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता क्रांतिसिंह हो नाना पाटील पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढणार असल्याचे आमदार विश्वजित कदम यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी यामध्ये सहभागी होणार असून जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांना आवाहन करण्यात येत आहे दुष्काळाची परिस्थिती काही एक दुष्काळाची परिस्थिती आल्यास निर्माण होती त्या पार्श्वभूमीवर येत्या अकरा तारखेला सकाळी साडेनऊ वाजता क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या पंडळ्यापासून सांगली इथे ते कलेक्टर ऑफिसपर्यंत संपूर्ण सांगली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्त लोकांना शेतकऱ्याला बरोबर घेऊन आम्ही एक पाण्याचं काकारी टेंबू म्हैसाळ आणि अनफळ आणि परूस तालुक्यातील कृष्णा कालवा असेल कृष्णा कॅनल असेल या बाबतीतलं पाण्याचं आवर्तन आणि पाण्याचं नियोजन त्याच्या बाबतीत एक मोठा मोर्चा आम्ही काढत आहोत आणि त्याची सुरुवात बरोबर सकाळी साडेनऊरावर होत आहे त्या दिवशी सांगली जिल्ह्यातल्या सर्व घटक पक्षांना आम्ही निमंत्रित त्या मोर्चासाठी सहभागी होण्याकरता आम्ही देणार निमंत्रण आम्ही देणार